आम्ही Bageshwar बाबांच्या सत्संगावरून आलो आहे. गाडीतील 6 जणांचा मृत्यू झाला आहे आणि 5 मिनिटात मी पण मरणार आहे. हे ऐकल्यावर पुनीत राणाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने ताबडतोब पोलीस आणि ॲम्ब्युलन्सला फोन लावला. तर पूर्ण कहाणी काय आहे ते आपण सविस्तरपणे पाहू. नमस्कार मित्रांनो, मी Omkar Adiwarekaar आणि तुम्ही पाहतात Omkar Kanoon Katta. रात्रीचे जेवण झाल्यावर वॉक घेण्यासाठी बाहेर निघाला. सोसायटीत परतत असताना त्याला एक अनोळखी कार सोसायटी कंपाऊंडमध्ये मधोमध पार्क केलेली दिसली. गाडीच्या खिडकीवर टॉवेल टाकले होते. पुनीतला संशय आला. त्याने सोसायटीच्या एका माणसाची मदत घेतली आणि तो कारकडे आला. कारमध्ये ड्रायव्हर बसला होता. पुनीतने त्याला विचारले, ही कार इकडे पार्क का केली आहेस? तेव्हा तो म्हणाला, आम्ही Bageshwar बाबांच्या सत्संगावरून आलो आहे. आम्हाला हॉटेल मिळालं नाही म्हणून आम्ही इकडे गाडी पार्क करून आराम करतोय. पुनीतने त्यांना तिकडून गाडी काढायला सांगितले आणि पुनीत तिकडून निघून गेला. पण पुनीतला थोडा संशय आला. त्याने पुन्हा गाडीकडे येऊन चौकशी केली. तेव्हा त्याला कळालं की ड्रायव्हर हा अर्धवट बेशुद्ध आहे. पुनीतने गाडी उघडून त्याला बाहेर काढलं, त्याला पाणी पाजलं. अर्धवट बेशुद्ध असणाऱ्या त्या इसमाने सांगितलं की मी pravin mittal आहे. गाडीतील सर्व माणसं त्याचं कुटुंब आहे आणि सर्वांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून विष घेतला आहे. गाडीतले 6 जण मेले होते आणि 5 मिनिटात तोही मरणार होता असं तो सांगत होता. पुनीतने पोलीस आणि ॲम्ब्युलन्सला त्वरित फोन लावला. पोलीस आल्यावर पोलिसांच्या गाडीतून प्रवीणला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तिकडील प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की ॲम्ब्युलन्स लेट आली होती. त्या 6 जणांना ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण त्यांचा हॉस्पिटल नेण्या अगोदरच मृत्यू झाला होता. pravin mittal हा 41 वर्षीय व्यावसायिक. त्याने बरेच वेगवेगळे व्यवसाय केले होते आणि त्याने ह्यामधून भरपूर पैसा कमवण्याचा प्रयत्नही केला. मात्र अखेरच तो कर्जबाजारी झाला. त्यामुळे प्रवीणसह त्याच्या कुटुंबियांनी सामूहिक आत्महत्येचा पर्याय निवडला. Haryana तील पंचकुला या ठिकाणी एका कारमध्ये एकाच कुटुंबियातील 7 जणांचे मृतदेह आढळून आले. pravin mittal 41 वर्षीय, प्रवीणचे वडील देशराज मित्तल 40 वर्षीय, प्रवीणची आई विमला 66 वर्ष, प्रवीणची पत्नी रीना 38 वर्षीय, ध्रुविता आणि दिलिशा या 11 वर्षाच्या 2 जुळ्या मुली आणि हार्दिक 14 वर्षीय या 7 जणांनी विष पिऊन आपलं जीवन संपवलं. हरियाणातील पंचकुला या ठिकाणी सेक्टर 27 मध्ये ही घटना मंगळवारी उघडकीस आली. मृत प्रवीण मित्तल यांच्या नातेवाईकांनी दावा केला की प्रवीण मित्तल यांच्यावर 20 कोटींचं कर्ज होतं. या प्रकरणी यांना सतत जीवे मारण्याच्या धमकी येत होत्या. या तणावाखाली असल्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. प्रवीण मित्तलने आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यात त्यांनी लिहिलं होतं की आम्ही कर्जाला कंटाळलो आहोत. आमचे नातेवाईकसुद्धा आम्हाला काहीच मदत करत नाहीत. कर्जाला कंटाळून आम्ही विष प्राशन करून घेत आहोत. माझ्या मामाचा मुलगा आमच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी घेईल, असे त्याने यामध्ये लिहून ठेवलं होतं. प्रवीण हा मूळचा हिसारमधील बरवाला येथील रहिवासी. सुमारे 12 वर्षापूर्वी तो पंचकुला येथे स्थलांतरित झाला. पण त्याआधी तो देहरादून आणि खराव येथे अज्ञातवासात राहिला होता. बराच काळ तो पंचकुला येथे राहत होता आणि येथे टॅक्सी चालक म्हणून काम करत होता. मेहनतीने त्याने पुढे प्रगती केली आणि टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय सुरू केला. या बिझनेसची सुरुवात खूप चांगली झाली, पण गेल्या काही वर्षातच कुटुंब कर्जात बुडालं. मित्तल कुटुंबावर तब्बल 20 कोटींचं कर्ज होतं. परिस्थिती इतकी बिकट झाली की त्यांच्याकडे जगण्यासाठीही पैसे नव्हते. यामुळे प्रवीण मित्तल आणि कुटुंबीय नैराश्यातून गेलं. शेवटी मुलांसह सर्वांनी आत्महत्येचा टोकाचा निर्णय घेतला. कारमध्ये सर्वांनी विष पिऊन आत्महत्या केली. सोमवारी संपूर्ण कुटुंबीय Bageshwar Baba यांच्या एक कार्यक्रमाला गेलं होतं. तिथून परतताना त्यांनी कारमध्येच विष प्राशन केलं. घटनास्थळी आलेल्या लोकांनी सांगितलं की कारमधील सर्वांना उलट्या होत होत्या. त्यानंतर एकमेकांवर ते पडले होते. कारमधून दुर्गंधी येऊ लागली. 6 जणांचा आधीच मृत्यू झाला होता, तर प्रवीण मित्तल यांना बाहेर फुटपाथवर बसवलं होतं. त्याच दरम्यान त्यांनी पुनीत राणाला सर्व हकीकत सांगितली. कर्जबाजारीला कंटाळून विष प्राशन केलं आहे असं पुनीतला त्यांनी सांगितलं. सर्व नातेवाईक करोडपती आहेत, पण आम्हाला कोणीही मदत केली नाही. घटनेची चर्चा पूर्ण देशात सुरू आहे आणि पोलीस याचा तपासही करत आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की लिहा. भेटू पुढील अशाच खऱ्या आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.